सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ई एम आय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
Gadhinglaj नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने दहा तारखेपासून निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झालेली आहे आणि दहा तारखेपासून आता जर पाहिलं तर चार दिवस झालेले आहेत. चार दिवसामध्ये एकूण हे पाच अर्ज हे नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आलेले आहेत. गेल्या चार दिवसामध्ये आणि कालपर्यंत आपण पाहिलं तर फक्त दोनच अर्ज दाखल करण्यात आलेले होते आणि आज आपण पाहिलं तर एक नगरसेवक पदासाठी आणि आज पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदासाठी दोन फॉर्म हे gadhinglaj नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हे दाखल करण्यात आलेले आहेत. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नगराध्यक्ष पदासाठी प्रामुख्याने दाखल करण्यात आलेले अर्ज असे आहेत की राष्ट्रवादीमधून विनोद बिलावर यांनी आपला अर्ज हा दाखल केलेला आहे. याशिवाय वीरसिंग राजन बिलावर यांनी काँग्रेसमधून हा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. याशिवाय तसेच प्रभाग क्रमांक तीन मधून बाळासाहेब वडर नगरसेवक पदासाठी हा अर्ज दाखल केलेला आहे. गेल्या दोन दिवसामध्ये नरेंद्र भद्रापूर असेल, बिना कुराडे असतील, बिना कुराडे जे आहेत या यांनी चार मधून दाखल केलेला आहे आणि नरेंद्र भद्रापूर यांनी सात मधून दाखल केलेला आहे. असे एकूण पाच फॉर्म हे आजवर दाखल करण्यात आलेले आहेत. चार दिवस झालेले आहेत. चार दिवसामध्ये ही पाच संख्या झालेली आहे. त्यापैकी दोन हे नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म हे दाखल करण्यात आलेले आहेत. आजची जर परिस्थिती बघितली किंवा इथे फॉर्म भरण्यासाठी किंवा फॉर्म तपासण्यासाठी आलेल्या लोकांची गर्दी जर पाहिली तर उद्या फॉर्म भरण्यासाठी गर्दी इथे होऊ शकते, कारण आज येथे बऱ्यापैकी अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना फॉर्म घेऊन काय चुकले का किंवा काही त्रुटी राहिलेत का याची खात्री शहानिशा केलेली आहे आणि उद्या बहुतेक करून येथे संख्या ही जास्त होऊ शकते. सतरा तारखेपर्यंत ही फॉर्म भरण्याची मुदत असणार आहे. त्यानंतर छाननी असणार आहे, छाननीनंतर माघारी असणार आहे, माघारनंतर चिन्ह वाटप आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या निवडणुकीचा कार्यक्रम लागू होणार आहे. आणि आपण गेल्या चार दिवसापासून पाहिलं तर एकूण पाच अर्ज दाखल झालेले आहेत आणि त्यापैकी आज जे दाखल झालेले आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी विनोद बिलावर राष्ट्रवादीतून आणि वीरसिंग राजन बिलावर हे काँग्रेसमधून हे दोन अर्ज जे आहेत हे आज नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले आहेत. Gadhinglaj live today marathi Nitin more.